सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून तयारीला वेग देण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे धुळे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असलेले मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक पार पडली होती. या बैठकीनंतर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण पक्षाची या निवडणुकीसाठी एक समिती तयार करण्यात आली होती. या समितीत 6 सदस्यांचा समावेश होता. यात माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे देखील समिती सदस्यपदी नाव घेण्यात आलं होतं. मात्र माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी या समितीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असून आज झालेल्या पक्षाच्या स्थानिक पातळीवरच्या बैठकीत त्यांनी हा निर्णय जाहीर केलाय.
झाली आणि काय निर्णय झाला ते सांगा.
आज दिनांक 3 नोव्हेंबर रोजी गुलमोहर रेस्ट हाऊस इथे आमच्या सुकाणू समिती आणि आमचे जे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, आमचे वरिष्ठ नेते यांच्या उपस्थितीत एक बैठक संपन्न झाली. त्याच येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आलेली आहे. आणि जसं की आमचे जेवढे नेते मंडळी आणि जेवढे कार्यकर्ते या सर्वांची इच्छा आहे की आम्ही धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकी स्वबळावर लढणार आहोत. शेवटी ते पक्षाचे जे वरिष्ठ मंडळी आहे त्यांच्या आदेशानुसारच काम होईल, पण आमची पूर्ण तयारी आहे की धुळे महानगरपालिका आम्ही स्वबळावर लढणार आहोत.
भैया आजपासून
अध्यक्षाची निवड करणार आहोत.
जिल्ह्याचं नेतृत्व कोण करणार भाई?
जिल्ह्याचं नेतृत्व सध्या तरी ते सुरेश अण्णा सोनवणेंकडे आहे आणि फक्त धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीची तात्पुरता जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आलेली आहे. आणि त्यात मी एकटा नाही, त्यांनी 8 सदस्य माझ्यासोबत जोडलेले होते आणि मी त्यात आणखी 2 जणांची भर केलेली आहे, 2 जण त्यात वाढलेले आहे. अशी आमची 11 जणांची सुकाणू समिती गठीत झालेली आहे आणि आम्ही सर्व मिळून पूर्ण शहरात काम करणार आहोत.
भैया
भैया, एकूण किती जागा लढवले जातील? 74 जागेची निवडणूक आहे.
आता आमचं असं काही ठरलेलं नाही, परंतु जे अल्पसंख्याक बहुल भागात तेवढे तर पूर्ण आम्ही लढवणारच आहोत. आणि जर काही आम्हाला ते मित्र पक्षांकडून जर विनंती करण्यात आली की 2-4 जागा आमच्या पक्षाला सोडा, तर आम्ही बघू तिथे तडजोड कशी करायची.
भैया उमेदवार कसा देणार आहे तुम्ही?
नाही नाही नाही, शरद पाटील सरांची अशी इच्छा होती की बुवा माझ्याऐवजी तुम्ही आणखी 1-2 जणांना वाढवून घ्या, तर आम्ही त्यांची विनंती स्वीकार करून आणि त्यांना पण तिथेच ठेवलं आणि आणखी 2 जणांची वाढ करून घेतली.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.